बागलाण तालुक्यातील जायखेडा येथे वैराग्य महामेरू संत शिरोमणी ऐश्वर्यसंपन्न श्रीमंत संतश्रेष्ठ श्री गोरोबा काका कुंभार यांच्या 708व्या पुण्यतिथी कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाच्या प्रसंगी हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज शास्त्री नांदिनकर यांचे सुश्राव्य प्रवचन झाले. तसेच संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या प्रतिमेचे पूजन करून आरती समाज बांधवांकडून करण्यात आली. तसेच रात्री 8 ते 10 या वेळेत महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यानंतर 9:30 ते 11:30 या वेळेत सुश्राव्य भजन त्या ठिकाणी करण्यात आले. भजन कार्यक्रमासाठी माऊली परिवार भजनी मंडळासह उपस्थित होते. या प्रसंगी जायखेडा गावातील सर्व कुंभार समाज बांधव या कार्यक्रमाला आनंदाने आणि उत्साहाने उपस्थित होते. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल बच्छाव.
हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. गोरोबा काका की जय. सद्गुरु जोग महाराज, सद्गुरु कृष्णाजी माऊली महाराज की जय.